मुसळधार पावसात भिजत 16 माथाडी कामगारांना न्याय, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या खालापुरातील आंदोलनाची चर्चा. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या आक्रमक आंदोलनाची जोरदार चर्चा सध्या कर्जत आणि खालापूर मतदारसंघात सुरू आहे. गुरुवारी सुधाकर घारे यांनी मुसळधार पावसात 9 तास भिजत खालापूर तालुक्यातील थर्मॅक्स कंपनीतील 16 माथाडी कामगारांना न्याय मिळवून दिल्याने या आंदोलनाची चांगलीच हवा झाली आहे. कोणतीही नोटीस न देता थर्मॅक्स कंपनीतील 16 माथाडी कामगारांना तडकाफडकी कामावरून काढल्याने कामगारांनी कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. गुरुवारी उपोषणकर्त्या 4 कामगारांची प्रकृती खालावल्याने राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आक्रमक पवित्रा घेत कंपनीच्या गेटसमोर आंदोलन सुरू केले होते. घारेंच्या या आंदोलनाची कर्जत खालापुरात चांगलीच हवा झाली आहे. मुसळधार पावसात 9 तास भिजत 16 माथाडी कामगारांना सुधाकर घारे यांनी अखेर न्याय मिळवून दिला आहे.
आमचे काही पदाधिकारी असतील, आमच्या कामगार नेते असतील, त्यांच्या माध्यमातून कंपनीशी बोलणी झाली. मला सुद्धा आपण आतमध्ये बोलवलं होतं, परंतु मी राजेशजी त्यांना सांगितलं, जर मिटत असेल तर मी आतमध्ये येईल. मी जा ये जा ये करणारा किंवा आपण कधी तुमच्याकडनं पॉकेट घेतलेलं नाही. पॉकेट घेतलेली माणसं येणार नाही पवार साहेब, त्यांना कामगार मेले तरी हरकत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि पवार साहेब, एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये असा एकच नेता आहे सुधाकर घारे, कुठल्याही कंपनीच्या गेटवर आजपर्यंत गेलेला नाही, कोणाच्या 10 पैशाला वसला नाही, असं मी या ठिकाणी सांगणार आहे. आपण सर्वांनी आता कंपनी बरोबर प्रशासनाबरोबर बोलणं झाल्यानंतर आपण एक चांगला मध्य काढलाय. त्यामध्ये कंपनीने दिलेली केसेस असतील, कामगारांनी दिलेल्या केसेस असतील, या आपसा आपसात मिटवून घेऊन या 30 दिवसाच्या आतमध्ये या कामगारांना पुन्हा जॉईन करून काही अटी शर्तीवर तुम्ही वरील सर्व बाबी पूर्ण केल्या तर व्यवस्थापन 30 दिवसात वाटाघाटीवर चर्चा सुरू करण्यात येईल. तोपर्यंत मॅनेजमेंट युनियन प्रतिनिधी व संबंधित कामगार यांच्याशी चर्चा करून 16 कामगारांना अटी शर्तीवर कामावर रुजू करण्यास येईल. खालापूर सिव्हिल कोर्टामध्ये जी केस सुरू आहे ती मागे घेण्यात येईल. परंतु साहेब, याला कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका. मला त्यांनी एक सांगितलं, भाऊ आम्ही माथाडी बोर्डामध्ये गेलो तर तिथला चेअरमन रजेवर जाईल अशी तुम्हाला त्यांना अशी भीती आहे, ती सुद्धा भीती त्यांच्या मनातून तुम्ही काढून टाका. तुमच्या लवकरात लवकर 5-6 दिवसामध्ये ते लवकरात लवकर अजेची होईल असा एक मध्य काढा. तर आपण या दोघांचा जो मध्य काढलाय तो मध्य आम्हाला सुद्धा मान्य आहे, कामगारांना सुद्धा मान्य आहे आणि कंपनीला सुद्धा मान्य आहे. तर आता आपण या 30 दिवसाचा जो त्यांना एक टाइम पिरियड दिलाय त्या टाइम पिरियडमध्ये आपण त्यांना कामावर घ्यावं, त्यांच्या कुटुंबांना एक आनंदाचा त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक आनंद बघायचा आहे, तो बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत. जोपर्यंत आपण कामावर त्यांना घेत नाहीत तोपर्यंत आम्ही तात्पुरती स्थगिती या उपोषणामधून किंवा या आंदोलनामधून घेत आहोत.
खालापूर तालुक्यातील पौध गावातील थर्मॅक्स कंपनीत 22 वर्षांपासून 16 माथाडी कामगार काम करत आहेत. कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता व्यवस्थापनाने घरचा रस्ता दाखवल्याने 26 मे रोजी कामगारांनी गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले. व्यवस्थापन आणि कामगार नेते संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीने आंदोलन स्थगित करून कामगारांना लवकरात लवकर कामावर घेण्यात येईल असे आश्वासन व्यवस्थापकांनी दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले होते. 15 दिवसानंतर व्यवस्थापकांची भूमिका संशयास्पद असल्याचे लक्षात आल्यानंतर 16 जूनपासून कंपनीच्या गेटसमोर कामगारांनी आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषण सुरू असताना 4 कामगारांची प्रकृती खालावल्याने सुधाकर घारे यांनी उपोषणस्थळी भेट दिली होती. यावेळी तालुका अध्यक्ष कामगार नेते संतोष बैलमारे, अंकित साखरे, उत्तम भोईर, कुमार दिसले, शिवसेनेचे प्रशांत खांडेकर, राजेश पारठे, मधुकर घारे, नरेश पाटील, मच्छिंद्र पाटील, किशोर पाटील, राष्ट्रवादीचे सचिन कर्णूक, सतीश घोडविंदे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. सुधाकर घारे यांनी केलेल्या या आक्रमक आंदोलनाची जोरदार चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.